आमदार अबू आझमी यांच्या विरोधात उद्धव ठाकरे गट आक्रमक, चपलेने तोंड फोडल्याशिवाय शांत बसणार नाही, शिवसैनिकांचा थेट इशारा. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी पंढरपूरच्या वारी संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर आता उद्धव ठाकरे यांचा गट चांगलाच आक्रमक झालाय. ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी आझमी यांना थेट इशाराच दिलाय. कोल्हापूरच्या कातडीची टप चप्पल हाणून त्यांचं तोंड फोडल्याशिवाय शिवसैनिक शांत बसणार नसल्याचं कोळी यांनी म्हटलंय. या संदर्भात बोलताना कोळी म्हणाले की आझमी हे जर राजकीय विषयावर बोलले असते तर त्याची दखल घेतली नसती, मात्र पांडुरंगाच्या वारीवर केलेली टीका खपवून घेणार नाही असा इशारा कोळी यांनी दिलाय. आझमी हे ज्या पद्धतीने बोललेत त्याच पद्धतीनं कोल्हापूरच्या कातड्याची चप्पल हाणून त्यांचं तोंड फोडल्याशिवाय शिवसैनिक शांत बसणार नाहीत असा इशारा कोळी यांनी दिलाय. ती संदर्भात बोलताना कोळी म्हणाले की आझमी यांच्या वक्तव्यानं संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी समाज आणि हिंदू यांच्या भावना दुखावल्यात, त्याला शिवसैनिक कधीच माफ करणार नाहीत. ते ज्या ठिकाणी दिसतील त्या ठिकाणी त्यांना चपलांचा हार घालण्यात येईल, कोल्हापूरच्या चपलेने त्यांचं तोंड फोडलं जाईल असं देखील कोळी यांनी म्हटलंय. त्यामुळे आता या प्रकरणाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नेमकं काय म्हणाले होते अबू आझमी? समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी सोलापुरात माध्यमांशी बोलताना वारी संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. आजपर्यंत कोणत्याही व्यक्- मुस्लिम व्यक्तीनं रस्त्यावर उत्सव का साजरे होतात याची तक्रार केली नाही, पण ज्यावेळी मशीद पूर्ण भरते तेव्हा काही मशिदीतील लोक पाच ते दहा मिनिटं रस्त्यावर नमाज पठण करतात. यावेळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणतात रस्त्यावर नमाज पठण केलं तर पासपोर्ट रद्द करू. मी पुण्यातून येताना मला लोकांनी सांगितलं लवकर जाऊ अन्यथा पालख्यांमुळे रस्ता जाम होईल. रस्ता जाम होतोय पण आम्ही कधी तक्रार केली नाही, पण नमाजसाठी तक्रार होते असं अबू आझमी म्हणाले. याचा अर्थ जाणीवपूर्वक काही लोक मुस्लिम बाबतीत हे करत आहेत असंही त्यांनी म्हटलंय.